या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आता मालिकेमध्ये तिसरीच एक एंट्री प्रेक्षकांनो झालेली आहे आणि ती एंट्री म्हणजे त्याच गुलाबबाईची एंट्री आहे, ज्या गुलाबबाईने आता प्रियाला आपल्याकडे तब्बल दोन वर्ष ठेवलं होतं आणि सगळं सत्य सांगण्यासाठी गुलाबबाई आता इकडे सुभेदारांच्या घरी आले. हो, आणि त्यावेळेला प्रियाचे धाबे दणाणलेत. पण या गुलाबबाईला इथे आणणारी कोण व्यक्ती किंवा ही गुलाबबाई इथपर्यंत पोहोचली कशी? नागराज आणि महिपतने काय कट रचला आणि त्यानंतर त्या गुलाबबाईचं सत्य आता म्हणजेच प्रियाचं सत्य ज्या वेळेला समोर आलंय त्यावेळेला रविराजांनी कसा खुलासा केलेला आहे पाहू. आता सायलीचे आई वडील घरी आलेले आहेत म्हणून कल्पना प्रतिमाला कॉल करते आणि ती प्रतिमाला सगळी गोष्ट सांगते. अगं प्रतिमा, काल खूपच मोठी गंमत झाली, म्हणजे तुला माहिती आहे का आपल्या सायलीचे आई वडील आलेत. यावरती प्रतिमा म्हणते, काय बोलतेस, मला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाही आहे. सायलीचे आई वडील आणि ते कसे काय अचानकपणे भेटले? यावरती मग आता प्रतिमाला कल्पना घडलेला सगळा प्रकार सांगते आणि त्यानंतर मग आता कल्पना सांगते, हे बघ, उद्याच्या दिवसाला तू आता लवकरात लवकर रविराज भाऊजींना घेऊन ये, कारण ना उद्या तुमच्या सगळ्यांची आम्ही आता तुम्हाला ओळख करून देऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे देवाच्या इथे लगेचच प्रतिमा येते आणि आता देवाला नमस्कार करून नमस्कार करून ती सांगायला लागते, बरं झालं सायलीला तिचे हक्काचे आई वडील मिळाले. बऱ्याच दिवसाची तिची आता प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे. सायलीच्या आयुष्यामध्ये असं सुख समृद्धी आणि शांती लाभू दे, तिला तिच्या आईवडिलांचं भरभरून प्रेम मिळू दे. त्यानंतर मग रविराज आल्यावरती ती हे सगळं सांगायला लागते. इकडे तोपर्यंत आता सायली दारामध्ये रांगोळी काढत असते, कारण दुसऱ्या दिवशी खूप मोठा आता गण दिवाळीचाच दिवस असल्या कारणाने आता रविराज भाऊजी किंवा आता प्रतिमा हे सगळे येणार आणि आई वडील आलेले आहेत, म्हणून ती आता छानपैकी सगळी तयारी करत असताना सायलीला अचानकपणे आता तिच्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. का कुणास ठाऊक, पण तिला हे सगळं आठवत असतं आणि त्यामुळे सायली थोडीशी अस्वस्थ होते आणि आता ती विचार करते की मला माझ्या आईला विचारायलाच पाहिजे, आईबाबांना, की मी कशी हरवले होते आणि माझ्या जन्माचं गूढ काय, म्हणजे माझ्या हरवण्याचं, माझ्या सापडण्याचं गूढ काय आहे. ते जोपर्यंत कळत नाही आहे तोपर्यंत त्या रात्री किंवा त्या दिवशी मी इकडून आश्र म्हणजे मी इथून मंदिरात कशी गेले हे सत्य कसं समजणार, असा ती विचार करत असते. कारण आता तिच्या डोक्यामध्ये येतं की त्या दिवशी तर आता मी त्या म्हणजे रडत रडत आई आई म्हणत आता तिकडून निघाले असं मला काहीतरी आठवतंय, पण आता हे आईला मला विचारलं पाहिजे की मी कशी हरवले होते किंवा काय हरवले होते. आणि असं म्हणत ती आता विचार करते की मी या दोघांना सुद्धा विचारणार. बरं, त्याच प्रतिमा रविराजांना ही गोष्ट सांगते की आता आपल्या सायलीचे आई वडील सापडलेले आहेत आणि आपल्याला तिकडे आता भेटायला प्रतिमा म्हणते कल्पनाने बोलवले. रविराजांना पण आता आनंद होतो, पण थोड्याच वेळासाठी, थोड्या वेळात लगेचच ते आता थोडेसे उदासच होतात. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे ते सांगायला लागतात की चल आपण जाऊया असं म्हणत मग आता ते दोघंजणं लगेचच आता सायलीच्या आईवडिलांना भेटायला निघतात. तोपर्यंत इकडे गुलाबबाईला भेटायला महिपत आणि आता पुन्हा एकदा नागराज आलेत आणि ते सांगतायत आता गुलाबबाई तुम्हाला एक वेगळंच काम करायचं आहे. यावरती ती म्हणते आता काय मी करायचं आहे? यावरती ते सांगतात काही नाही, म्हणजे आता आमचा डाव थोडासा उलटा पडलेला आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्ही आता आमचं एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे की तुम्ही सुभेदारांच्या घरात जायचं आहे. गुलाब म्हणते आणि मी तिकडे जाऊन काय करू साहेब, मला उगाच यात अडकवू नका. यावरती तो म्हणतो तुम्हाला त्या बबलीचा पत म्हणजे पत्ता कट करायचा होता ना, बबलीचा आता इकडे तुम्हाला बदला घ्यायचा होता ना, तर ती बबली जिथे आहे ना तिथेच तुम्हाला आम्ही पाठवतोय असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते गुलाब काय म्हणजे त्या बबलीचा, हो मला त्या बबलीचा प पत्ता कट करायचाच आहे. त्यानंतर मग आता तो सांगतो हेच तुमच्यासाठी योग्य संधी आहे. ती बबली तिकडे आता आहे आणि तिने आता स्वतःची ओळख लपवले माहिती आहे का. आणि त्यावरती ती सांगते मग मी काय करू. यावरती गुलाब सांगतो, गुलाबला आता महिपत सांगतो तू एक काम करायचं आहेस, तू तिकडे गेल्यावरती लगेचच तिला आता म्हणजे ओळखायचं आहेस, तिची जी काही ओळख आहे ती सांगायची आहेस असं म्हटल्यावर नागराज म्हणतो याचे तुम्हाला आम्ही एक लाख रुपये देऊ. यावरती ती सांगते काय एक लाख रुपये? यावरती तो म्हणतो हो, फक्त काय म्हणायचं माहिती आहे का, हिने केलेल्या चोऱ्या, तिने केलेल्या माऱ्या आता इकडे सगळ्या सांगायच्या आहेत आणि त्यानंतर मग आता त्या खऱ्या बबलीला ओळखायचं आहे. यावरती ती म्हणते की मी कशी काय तिला ओळखणार, म्हणजे माझ्याकडे कोण आता ऐकेल हे सगळं. यावरती मग आता ते सांगतात हे बघा तुमच्याकडे असं काहीतरी आहे की जे फक्त तुम्हीच दाखवू शकता, तुमच्याकडे ती दोन वर्ष होती त्यामुळे तुम्ही तिला ओळखू शकता किंवा तुम्हीच तिच्याबद्दल जास्तीची माहिती सांगू शकता आणि हा आहे प्लॅन. या प्लॅनप्रमाणे तुम्ही आता तिकडे जे काही सांगायचं आहे ते आता सगळं सांगा असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते अहो पण ते विश्वास ठेवतील. यावरती नागराज म्हणतो ती जबाबदारी माझी, चिंता करू नका, वेळेत फक्त पोहो. आता इकडे रविराज आणि प्रतिमा आलेले आहे. रविराज प्रतिमा आल्यावरती रविराज आता इकडे पहिले सायली अर्जुनला भेटतात आणि रविराज सांगायला लागतात मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही इतके घाईघाईमध्ये असा कोणता निर्णय घेणं हे मला नाही पटलेलं आहे. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही आधी नीट विचार केलात का की ते खरंच आईवडील आहेत का? म्हणजे ज्युनियर मला तुझ्यावरती शंका नाही आहे, पण तरीसुद्धा यावरती घडलेला सगळा प्रकार अर्जुन सांगतो आणि त्यावरती रविराज आता इकडे आल्यावरती प्रिया गडबडते. प्रिया विचार करते आता काय हा मी खरी बबली आहे म्हणून सिद्ध करेल का, नक्की आता काय झालेलं आहे. यावरती मग आता यावरती आता सायलीसुद्धा एक गोष्ट आपल्या आईला विचारूच इच्छित असते आणि ती म्हणते खरं तर मला आठवते की मी लहानपणी रडत रडत गेले होते, तर आई तू मला सांगशील का की मी कशी इथून गेले होते? म्हणजे मलाच कळत नाही आहे, मला आठवतच नाही आहे की मी मी आता कशी हरवले होते. यावरती आता मालती गडबडते, ती गडबडते आणि त्यानंतर मग आता ती ततपप करायला लागते. खरं तर ह्यांनी गुलाबबाईला विकलेलं असतं, पण हे आता बोलणार कसं? आणि त्यामुळे त्यामुळे मग आता ती काही बोलत नाही. अगं नाही बाळा, एक दिवशी आम्ही आता कामामध्ये काहीतरी काम करत होतो, त्यावेळेला तुला कोणीतरी उचलून नेलं, असं ती खोटंच सांगायला लागते. आता ती उचलून नेणारी बाई कोण होती, काय होती असं आम्हाला काही माहिती. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, नाही तुमच्या मुलीला उचलून नेण्यात आलं नाही. रविराजांना आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं की नागराजने ऑलरेडी सगळे पुरावे दिलेले असतात. नागराजने सांगितलेलं असतं की अरे दादा, या सायलीचे आईवडील सापडलेत खरे, पण आता ती सायली हरवली नव्हती. अरे तिच्या वडिलांनी तिला विकलंय आणि बघ बाबा ते इथे आत्ता आले ते पण काहीतरी तोटा पोचवू शकतात. म्हणजे खरं सांगायचं तर आता ती हरवलेली नाही आहे, या लोकांनी विकले, पण आत्ता ते खरं बोलायला तयारच नाही आहेत. दादा काय आहे हे, मला तर खरंच काही कळतच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराजांनी सगळी चौकशी केली असता त्यांना सगळं सत्य समजलेलं असतं की बरोबर बोलतोय नागराज, हे जे काही चाललंय हे आता खरं आहे. सायलीला म्हणजे त्यांनी विकलं होतं, म्हणूनच रविराज रागारागात आलेले असतात सत्य विचारायला. मग रविराज म्हण, मला एक गोष्ट कळली आहे की तुम्ही त्याला विकलं होतात, म्हणजे आता काही पैशांसाठी आपल्या मुलीला विकून आत्ता इथे येऊन तुम्ही नाटक करताय. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस तू सिनियर? सायली रडायला लागते. रविराज काका असे का माझे आईवडील मला विकतील? यावरती रविराज म्हणतात, तोच तर मला पण प्रश्न पडलाय. तुला माहिती आहे का, मी सावंतांना माहिती काढायला सांगितली होती आणि मी त्या बाईला सुद्धा इकडे बोलवलेलं आहे. ती बाई थोड्याच वेळात येईल आणि मग जी बाईकडे आता इकडे तू लहानाची मोठी झालीस ना, ती सगळं सत्य आता तुला सांगेल. असं म्हटल्यावर ती सायलीला रडू कोसळतं की आपल्याला आपल्या आईवडिलांनी नाकारलं होतं, इतकी मी हे होते. सायली रडायला लागते. आता आपल्यावरतीच आपलं प्रकरण शेकतंय म्हटल्यावरती लगेच आता सदाशिव इकडे सांगायला लागतो, बोल बच्चन असतो, बोलता धनीच तो. तो लगेचच आता इकडे बोलायला लागतो, नाही नाही काहीतरी तुमच्याकडून चूक होते. अहो मी का माझ्या मुलीला विकेन? अहो नाही नाही, मग ती वेगळीच मुलगी असेल. रविराज सर म्हणजे तुम्ही असं तरी बोलू नका, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला मला असं खोट्यात पाडू नका. यावरती रविराज म्हणतात, मी सगळी चौकशी केलेली आहे. यावरती मग आता तो म्हणतो, नाही नाही, मग ती बाई खोटं बोलते. मी तुम्हाला खरं सांगू का, तर त्याच बाईने आता इकडून आमच्या मुलीला पळवलं असेल, कारण ज्या वेळेला आम्ही टेलरिंग काम करत होतो तेव्हाच मुलं पळवणारी एक बाई आली होती आणि त्या बाईने आता इकडे माझ्या मुलीला पळवलं होतं. ती तीच बाई असणार आहे आणि तुम्ही पकडल्यावरती मग ती आता तुम्हाला खोटं सांगत असेल.
माझ्या माझ्या बाबतीत तरी असं काही घडलेलं नाही आहे. मी माझ्या मुलीला का विकेन? माझी मुली माझ्या जीवाचा तुकडा होती. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, ती बाई काहीतरी पुरावे घेऊन येत आहे आणि ती बाई पुरावे घेऊन आल्यावरती मग आता जे काही खरं खोटं आहे ते होऊनच जाईल. यावरती प्रिया आता विचार करायला लागते, अरे बापरे, म्हणजे ही गुलाबबाई ही गुलाबबाई इथे आली तर खूपच वाईट होऊन जाईल. इकडे आता सायली सांगते, अर्जुन सर, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की माझा आनंद हा क्षणभंगूर असतो. प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला आनंद येतो ना त्या त्या वेळेला मला अशा काहीतरी दुःखांचा सामना हा करावाच लागतो. खरंच माझ्या आयुष्यातले हे भोग कधीही सुटणारच नाही आहेत का, किंवा कधीही संपणारच नाही आहेत का? माझं आयुष्य हे असं फरफटतच राहणार आहे का? नाही, आता मला खूपच कंटाळा आला आहे, म्हणूनच मी माझ्या आईवडिलांचा शोध घेत नव्हते. यावरती रविराज म्हणतात, हे बघ सायली, हे तुझे आईवडील नाही आहेत असं मी तुला म्हणतच नाही आहे. मुळातच या सगळ्यामध्ये हे जरी तुझे आईवडील असले तरीसुद्धा तरीसुद्धा यांनी तुला का विकली होती या प्रश्नाचं यांना उत्तर द्यावंच लागणार आहे. आणि आता आता ते का नाही हे कबूल करत आहेत? आणि आत्तासुद्धा तुझ्या आयुष्यात येऊन आता ते नवीन काहीतरी कारस्थान करूच शकतात ना? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता सायली रडायला लागते. रविराज काका, यालाच तर म्हणतात ना की शापित असणं. आणि आता म्हणजे बघा ना, आई वडील सापडले, पण तेव्हा मला हे पण सत्य समोर आलेलं आहे की माझ्या आईवडिलांनी मला नाकारलं होतं. रविराज म्हणतात, सायली, तुझ्या आईवडिलांनी तुला नाकारलं हा त्यांचा करंटेपणा आहे, पण ठाम अजूनही काही गोष्टी सिद्ध व्हायच्या आहेत, त्या बाईला येऊ दे. त्याच वेळेला आता गुलाबची धूमधडाक्यात एंट्री झालेली. गुलाब आल्यावरती लगेचच आता इकडे गुलाबने सदाशिवकडे बोट दाखवत, हाच तो माणूस, हाच तो माणूस, यांनीच आता माझ्या मुलीला विकलं, म्हणजे ह्यांनीच आता त्याच्या मुलीला मला विकलं. आणि याची मुलगी इतकी हरामी होती की ती आता माझ्याच घरात चुना लावून निघून गेली, माझ्याच घरात चोरी करून निघून गेली. हीच ती सगळी माणसं, हीच ती सगळी माणसं. त्यावरती रविराज म्हणतात, तुमच्याकडे काही पुरावा असेल तर तुम्ही तो देऊ शकता. यावरती ती म्हणते, पुरावा? पुरावा म्हणजे माझ्याकडे सगळा पुरावा आहे, कारण मला माहिती होतं की ही सगळी पोलिसांची झंझट असतात. म्हणजे हो, मी त्यावेळेला खूप चुकीचं काम करायचे आणि या सगळ्यामध्ये मी आता मुलींना चोरीमारी करायला लावायचे. हो, मी करायचे. मी ते सगळे धंदे सोडलेत, कारण त्याची मी शिक्षासुद्धा भोगलेली आहे. मग मी पोरींना चोरीमारी करायला शिकवलं तेव्हा ह्यांची मुलगी माझ्याकडे आली होती, यांनीच विकली होती. त्याचा पुरावा म्हणजे आता यांच्याकडून मी एक पेपरवरती सही पण घेतली होती की तुम्हाला पाच हजार रुपये रिसीव्ह झालेले आहेत आणि मी मुलगी विकली. ती बाई पुरावा घेऊनच आलेली असते. आणि त्यानंतर सायली आता धाय मोकलून रडायला लागते आणि आता ती विचार करते, म्हणजे म्हणजे मी चोऱ्या माऱ्या करायचे. आणि त्यावेळेला ती म्हणते, मला खरंच काहीच कळत नाही आहे. आणि आता ती रडायला लागते. यावरती मग रविराज म्हणतात, तुम्ही एक सांगू शकाल का, म्हणजे आता त्या मुलीचं नाव काय होतं? यावरती ती सांगते, बबली. बबली माझ्याकडे चोरी करून गेली होती. रविराज म्हणतात, हीच का ती मुलगी? यावरती आता इकडे ती लगेचच प्रियाकडे पाहते. प्रियाकडे पाहिल्यावरती मग आता ती तिच्याकडे पॉइंट आउट करते आणि प्रियाकडे पॉइंट आउट करत सांगते, नाही हीच ती मुलगी. प्रिया म्हणते, का खोटं बोलताय, का तुम्ही कसं मला ओळखू शकता, काहीही वेड्यासारखं बडबडू नका. आणि मी कुठून आले बबली, मी तर रविराज किल्लेदार यांची मुलगी तन्वी आहे. यावरती ती सांगते, हे बघ, तू कितीही ओळख लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी तूच ती मुलगी आहेस. ही सत्य माझ्यापर्यंत पोहोचलेलं कसं आहे ते सुद्धा मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. कारण कारण ही ज्या वेळेला माझ्याकडून पळून गेली होती ना त्यावेळेला हिने माझ्याकडे चोरी केली होती आणि म्हणूनच मी हिच्या मागावरती होते. ही मधुभाऊंच्या आश्रमामध्ये गेली, पण हिला विचारा की ही मधुभाऊंच्या आश्रमामध्ये कशी गेली. यावरती आता इकडे प्रिया सांगते, माझा अपघात झाला होता आणि त्यानंतर मी गेले. त्यावरती मग आता ती सांगते, बिलकुल नाही, ही बालसुधारगृहामध्ये होती आणि त्या बालसुधारगृहामधून ती मधुभाऊंच्या आश्रमात गेली. तुम्ही आश्रमाचं रजिस्टर्ड काढा म्हणजे तुम्हाला सगळं समजेल. आता हिचं नाव जे काही आहे त्या नावाने ही तिकडे गेली होती. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, मला सुद्धा आठवते की मी अशा पद्धतीने कुठूनच गेले नव्हते, मला इतकं आठवतंय की माझा अपघात झाला होता. असं म्हणत इकडे सदाशिव लोखंडे, त्याची बायको आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो प्रिया या सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा इकडे खोललेला आणि त्याच वेळेला रविराजांनी फतवा काढलाय. सायली ही बबली असूच शकत नाही. ही गोष्ट ज्या वेळेला सावंतांनी खोट्याची गोष्ट मला सांगितली चोरीमारीची, तेव्हाच मी म्हटले आणि तेव्हाच मला संशय आला असता की ही फक्त फक्त ही प्रियाच करू शकते, ही माझी पण मुलगी नाही आहे. त्यामुळे आता सगळ्या गोष्टीची शहानिशा होणार, सगळ्यांची डी एन ए टेस्ट होणार. सगळ्यात पहिली डी एन ए टेस्ट होणार माझी आणि आता हिची हिची माझी डी एन ए टेस्ट झाल्यावरती त्यानंतर मग आता हे सदाशिव लोखंडे, सायली आणि तन्वी या तिघींची सुद्धा आता डी एन ए टेस्ट होणार. ही डी एन ए टेस्ट झाल्यावरती मगच ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर होणार आहेत. एका गुलाबबाईने येऊन आता सगळं सत्य उलगडले. आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट तरी व्यवस्थितरित्या येणार का, की यातसुद्धा प्रिया काहीतरी आता फ्रॉड करणार आणि आता सायलीला अडकवणार, हे मात्र येणाऱ्या भागातच करणार.